भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तानच्या हद्दीतल्या दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करण्यासाठी केलेल्या ऑपरेशन सिंदूरबद्दल सर्वसामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. पाकिस्तानच्या आगळीकीला भारत तोडीस तोड उत्तर देत आहे. संपूर्ण देश सुरक्षा दलं आणि सरकारच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे.
आपल्या पंतप्रधानांनी अतिशय नियोजन पद्धतीनं तिन्ही दलांचं समन्वय साधून जे उत्तर दिलं ते अतिशय वाखणण्याजोगं आहे आणि पाकिस्तानला ते नेहमीसाठी लक्षात ठेवण्यासारखं आहे असं ते उत्तर दिलेलं आहे की पुन्हा पाकिस्तान डोकं वर काढणार नाही असं मला वाटतं. आणि सैन्याचा अभिमानच आहे आणि असायलाच पाहिजे, प्रत्येक भारतीयाला तो असायलाच हवा मी असं म्हणेल. आणि आपली सेना जी प्रोफेशनल आर्मी ज्याची ओळख आहे, तर अशी भारतीय सेना आपली one of the best of the best अशी आहे.
खूप समर्पक आहे. दुसरी गोष्ट, भारतीय सरकारने आणि सैन्य दलांनी जी कार्यवाही केली, ज्या पद्धतीने केली, की जी काही ॲक्शन झाली त्याच्या विरोधामध्ये कार्यवाही केली, ते खूप चांगलं वाटलं. जागतिक स्तरावरती ह्याची दखल घेतली जाईल ह्याची अपेक्षा आहे. आणि ज्या काही प्रेस कॉन्फरन्सेस आम्ही बघितल्या त्याच्यातनं जे सैन्य दलांनी केलेले प्रूफ दाखवले गेले किंवा व्हिडिओ दाखवले गेले, त्यातनं आपल्या सैन्य दलाबद्दल आणि त्याला हे करण्याची परवानगी देणाऱ्या सरकारबद्दल, राजकीय नेतृत्वाबद्दल अभिमानाची भावना दाटून आली आणि त्यांना मी असंच अजून अजून बळ मिळत राहो याची सदिच्छा व्यक्त करते.
नाव हे अतिशय योग्य आहे. म्हणजे फिरायला गेले असतील, त्यांना धर्म विचारून मारलं दहशतवाद्यांनी आणि त्याला पाठिंबा देणारा जो पाकिस्तान देश आहे त्याचा कायमचा बंदोबस्त झाला पाहिजे, याच्याशी आम्ही सहमत आहे. आणि मोदींचं जे काय ऑपरेशन सिंदूर चालू आहे हे चालूच ठेवलं पाहिजे. दहशतवाद्यांचा खात्मा झालाच पाहिजे आणि त्यांना खतपाणी देणारे देश एक नंबर म्हणजे पाकिस्तान हे बेचिराग झाला पाहिजे, हे आमचं जनमानसांचं मत आहे.
ऑपरेशन सिंदूर जो हमारे भारत सरकार ने और हमारी सेना ने किया है वो बहुत बहुत योग्य कार्रवाई है और हमारा देश, हमारी सेना, हमारी सीमाएं सारी सुरक्षित लोगों के हाथों में है, सुरक्षित सरकार के हाथों में। इसका हमें बहुत गर्व है. पाकिस्तान की तरफ से ये जो बार बार अतिरेकी कार्रवाइयाँ हो रही है, इसके लिए भारत सरकार ने और कड़े कदम उठाने ज़रूरी है और वो जैसे वक्त आएगा वैसे हमारी सरकार और हमारी सेना योग्य कदम उठाएगी, इसका मुझे कॉन्फिडेंस है.
केंद्र सरकारनं देशाच्या संरक्षण क्षेत्रासाठीच्या अर्थसंकल्पीय तरतुदीत गेल्या 10 वर्षात लक्षणीय वाढ केली असून.